नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे पंचवीस एक दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धाना मेथी शापूचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आता सात वाजलेत, लिलाव चालू होणार आहेत, पण आपल्याला मार्केटमध्ये आवक ही धाना मेथी शापूची काल परवाच्या तुलनेत कमी प्रमाणात पाहायला भेटत आहे. तरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचून त्यांना घर बसल्या बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. मी सर्व व्ह्युअर्सचे मनापासून आभार मानतो आणि मित्रांनो, एक विनंती आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला एकदम अचूक बाजारभावाचा अंदाज अंदाज येईल. तर चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धाना मेथी शापूचे. कोथंबीर
अकरा एकावन्न साठ तेराशे अकरा पंचवीस एकावन्न साठ चौदाशे अकरा पंचवीस पंधराशे
गावठी व्हरायटी मुळे मामांच्या अख्खी वकलं वकलं दाखवणार आहेत. पहा किती कमी माल आहे, तुम्हाला लगेच अंदाज येईल शेतकरी बांधवांनो.
पंचवीस एकावन्न साठ पंधराशे साठ सत्तर ऐंशी नव्वद सोळाशे सोळाशे अकरा सोळाशे अकरा सोळाशे अकरा सोळाशे पंचवीस तीस सोळाशे तीस सोळाशे तीस सोळाशे तीस सोळाशे तीस बाबू दादा सोळाशे तीस सोळाशे तीस चाळीस एकावन्न साठ सोळाशे साठ सत्तर ऐंशी नव्वद सतराशे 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 अकरा सतराशे अकरा पंचवीस तीस सतरा तीस सतरा तीस अविनाश मुळे.
गावठी कोथंबीर, गावठी कोथंबीर सतराशे तीस रुपये बीट झाली.
हे बोला एकच चेअर सगळी.
गावठी कोथंबीर,
चला पंधराशे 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 अकरा पंधराशे अकरा एकावन्न साठ सोळाशे अकरा सोळाशे अकरा सोळाशे पंचवीस तीस सोळाशे तीस सोळाशे तीस सोळाशे तीस संतोष मुळे. चला इकडं ते बोलचे आहे ते बोला. पाचशे एक पाचशे एक पाचशे एक पाचशे एक पाचशे एक आन्सर आहे.
गावठी कोथंबीर हाईट आहे मालाला.
चला इकडे या घ्या. हे चारशे एक चारशे अकरा पाचशे अकरा सहाशे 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 अकरा सातशे अकरा आठशे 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 कानडे.
चायना कोथंबीर हाईट आहे मालाला, आठशे रुपये बीट झाले.
धन्यवाद धन्यवाद.
थांबा थांबा परत म्हणा. ओके. मेथी
सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ. प्रदीप मुटके.
सातशे साठ रुपये बीट झाली मेथीची.
चला दोनशे एक, दोनशे अकरा, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे एकावन्न, दोनशे साठ, किती?
मेथी.
तीनशे, तीनशे अकरा, तीनशे एकावन्न, तीनशे साठ, तीनशे साठ, सत्तर, ऐंशी, चारशे एक, अकरा, चारशे अकरा, चारशे पंचवीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, साठ, चारशे साठ, चारशे साठ, सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, पाटील. चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, प्रदीप मुटके.
मेथी.
आठशे, आठशे अकरा, एकावन्न, एक हजार एक, एक हजार अकरा, दोन हजार पंचवीस, दोन हजार तीस, दोन हजार चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, अकराशे अकरा, अकरा अकरा, अकरा अकरा, अकराशे अकरा, अकराशे अकरा, अकराशे अकरा, अकराशे अकरा, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा तीस, अकरा तीस, अकरा तीस, अकरा चाळीस, अकरा एकावन्न, अकरा साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, बाराशे, बारा बारा, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा चाळीस, बारा एकावन्न, साठ, सत्तर, बारा सत्तर, बारा सत्तर, बारा सत्तर, बारा सत्तर, बाबू जाधव.
मेथी.
अकराशे, अकराशे अकरा अकरा, बाराशे बारा, बारा बारा, बारा पंचवीस, बारा तीस, बारा एकावन्न, बारा साठ, सत्तर, बारा सत्तर, बारा ऐंशी, बारा नव्वद, तेराशे, तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा, रहीम.
मेथी.
बाराशे, बारा एकावन्न, बारा साठ, बारा सत्तर, ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बाबू जाधव.
मेथी.
चला इकडं. आठशे, आठशे, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, नऊशे, एक हजार एक, एक हजार अकरा, अकराशे, अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा तीस, अकरा तीस, अकरा तीस, अकरा तीस, अकरा तीस, संतोषशे, एक हजार एक, एक हजार अकराशे तीस, अकरा चाळीस, अकरा चाळीस, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा साठ, सत्तर, अकरा ऐंशी, बाराशे, बारा बारा, बारा बारा, बारा पंचवीस, बारा तीस, बारा तीस, बारा चाळीस, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बाबू बाबू.
मेथी. मेथी.
एक हजार एक, एक हजार अकरा, एकावन्न, अकराशे, बाराशे, बारा, तेराशे, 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 तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा, रही.
मेथी.
सातशे, सातशे पंचवीस, आठशे, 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 राजगुरुबाई आठशे, आठशे पंचवीस, आठशे, एक हजार एक, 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 अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार एक पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, बाबू जाधव.
मेथी. मेथी.
नऊशे, नऊशे, नऊशे पंचवीस, नऊशे एक्कावन्न, नऊशे एक्कावन्न, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार एक्कावन्न, एक हजार एक्कावन्न, एक हजार एक्कावन्न, एक हजार एक्कावन्न, तिकडे एक हजार एक्कावन्न, सात, एक हजार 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 सात, धन्यवाद.
मेथी. मेथी.
आठशे, नऊशे, नऊशे एक्कावन्न, एक हजार एक, एक हजार एक्कावन्न, एक हजार अकराशे, अकरा, अकरा, अकरा पंचवीस, अकरा एक्कावन्न, अकरा ऐंशी, बाराशे, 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 रहीम.
बाराशे एक रुपये बीट झाली मेथीची.
एकावन्न, पाचशे ऐंशी, सहाशे पंचवीस, एकावन्न, सातशे पंचवीस, एकावन्न, ऐंशी, आठशे पंचवीस, एकावन्न, ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे नव्वद, नऊशे, नऊशे अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे एकावन्न, एक हजार एक, अकरा, पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, बाबू जाधव.
मेथी. मेथी.
सातशे, सातशे, नऊशे, नऊशे, नऊशे एकावन्न, नऊशे साठ, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, पंचरे बाई. तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न, चारशे पंचवीस, चारशे एकावन्न, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, प्रदीप मुटके.
मेथी.
तीनशे, तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न, तीनशे ऐंशी, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे एकावन्न, चारशे साठ, चारशे साठ, चारशे पाचशे, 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 प्रदीप मुटके.
मेथी.
चला रे चला, भाजी खाली होती, चला इकडं, भाजी खाली होती, चला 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 चला.
चायना कोथंबीर.
पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे, सातशे, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सातशे, सातशे, सहाशे सात, सहाशे सात, सहाशे सात, सहाशे ऐंशी, सहाशे सहाशे सात, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, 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 बाबू दादू.
चायना कोथंबीर. चायना कोथंबीर. चायना कोथंबीर.
चला चारशे, पाचशे, सहाशे एकावन्न, ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे, आठशे, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे साठ, नऊशे, नऊशे अकरा, नऊशे एकावन्न, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ.
शापू शापू.
रहीम. चला रे गावठी, चला गावठी सारखी हिरवीगार.
गावठी कोथंबीर.
चला तीनशे, चारशे एकावन्न, ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, पाचशे, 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 पाचशे.
गावठी कोथंबीर.
चला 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 पाचशे, पाचशे, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, सहाशे, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे ऐंशी, सहाशे सातशे, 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 सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, आठशे, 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 आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न.
गावठी कोथंबीर. पिवळा झालाय थोडा माल.
प्रदीप मुत्ते. चला पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, सहाशे, सहाशे, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न.
चायना कोथंबीर.